किती मस्त वाटते. मी पुऱ्या ऑलरेडी करून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे तुम्ही चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. हाय, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर चला मग दाखवते मी. हे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे साहित्य मी तुम्हाला सांगते. बटाट्याची भाजी मला पिवळे करायची आहे. तर इथे मी एक कांदा चिरलेला आहे मोठा, इथे कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे याची मी पेस्ट केलेली आहे आणि इथं जिरे, मोहरी असं मी साहित्य घेतलेलं आहे. तर आपण इथे एक पळी ते टाकले, गॅस ऑन करून इथे दुसरी पळी, दोन पळी आणि अजून थोडंसं मी टाकत आहे. आता इथे आपण तेल गरम करूया. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी चांगली तडकून द्यायची. नंतर मी थोडे थोडेसे जिरे, मी जिरे थोडे टाकले कारण मी मिरची सोबत सुद्धा भिंगवलेले आहेत. आणि कांदा टाकूया. कांदा लाल सोनेरी कलर येईपर्यंत हे करायचं आहे. कढीपत्ता एक टाकूया, म्हणजे दोन्ही पण चांगलं परतले जाईल. आता हे पूर्ण लाल ब्राऊन कलरचं करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कांदा माझा थोडासा लाल झालेला आहे, याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण ती पेस्ट टाकते. ह्याला पण आपलं चांगलं परतून घेऊया याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकलं आहे मी. हे पण चांगलं परतून घेऊया आपण. हे चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हळद पण चांगली परतून घ्यायची. आणि कांदा लाल होईपर्यंत मी बटाट्याचे काप केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकते आणि चांगलं आपण मिक्स करून घेऊया. याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर ऍड करू. थोडंसं अजून ह्याला परतून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया.
मस्त छान माझी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. मला मी आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, बटाटा आणि पुरी किती मस्त वाटते. मी पुऱ्या ऑलरेडी करून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे तुम्ही चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. आपली मस्त भाजी झालेली आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.